छत्रपती संभाजीनगर भाजपामध्ये गेल्या 20 वर्षांपासून कार्यरत असलेले किशोर शितोळे यांची अखेर शहर अध्यक्षपदी निवड झाली आहे. देवगिरी बँकेचे गेल्या 10 वर्षांपासून शितोळे अध्यक्ष आहेत.
आज शहरातील क्रांती चौक येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करत भाजप कार्यालयापर्यंत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी कार्यकर्त्यांनी त्यांचं स्वागत केलं. यावेळी बोलताना ते म्हणाले, भाजप शहराध्यक्षांनी सुरू केलेला परंपरा पुढे नेणार आहे. शहरात भाजपाचाच महापौर करणार, यासाठी भाजपचे जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणणार असल्याची प्रतिक्रिया शितोळे यांनी यावेळी दिली.
मी म्हणालो तसं आत्ता भारतीय जनता पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता हा अतिशय सक्षम आहे. जशी मला जबाबदारी दिली, माझ्यापेक्षा माझ्या इतकेच आणि माझ्यापेक्षा जास्त चांगले कार्यकर्ते या भारतीय जनता पक्षामध्ये आहेत. फक्त कुणाला तरी एकाला पुढे समोर ठेवावं लागतं, म्हणून मला जबाबदारी मिळालेली आहे. पण हा महापौर करताना ही सगळी कार्यकर्ते या सगळ्यांच्या कामाला वाव मिळावा, सगळ्यांना संधी मिळावी, अतिशय तळमळीने काम करणारी, आपलं आयुष्य झोकवून देणारे कार्यकर्ते भारतीय जनता पक्षात आहेत. त्यामुळे त्या प्रत्येकाला न्याय मिळण्यासाठी स्वबळावर महापौर बनवणं हे मला केव्हाही आवडेल. पण याशिवाय जो काही निर्णय आमच्या प्रदेशातून, केंद्रातून होईल तो मला सर्व मान्य. आपण अगदी मी खात्रीने सांगतो, या सगळ्या कार्यकर्त्यांचा उत्साह पहा, सगळ्यांचं प्रेम पहा, सगळ्यांच्या कामाची पद्धत पहा की महापौर भारतीय जनता पक्ष आणि भारतीय जनता पक्षाचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि PantPradhan नरेंद्रजी हे ज्या पद्धतीने प्रत्येक गोष्ट समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्यासाठी धडपड करतायत, तो वारसा आपल्याला छत्रपती संभाजीनगरातल्या शेवटच्या वस्तीपर्यंत मला घेऊन जायचा आहे आणि त्यासाठी आम्ही सगळेजण हातात हात घालून काम करणार.